लोकसभेसाठी बावीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस ठाम असल्याचा पुनरुच्चार केंद्रीय अवजड उद्योग मंत्री प्रफुल्ल पटेल यांनी केलाय. जागा वाटपाचा निर्णय लवकरात लवकर व्हावा अशी शिफारस आपण मुख्यमंत्र्यांना केली असल्याचं पटेल यांनी म्हटलंय.
लोकसभा जागा वाटपाच्या मुद्द्यावरून केंद्रीय अवजड उद्योग मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी काँग्रेसला चांगलंच सुनावलं. राष्ट्रवादी काँग्रेस बावीस जागांवर ठाम असल्याचं सांगत राज्यातील काँग्रेस नेतृत्वालाही पटेल यांनी टोला लगावला.
बावीस जागावर राष्ट्रवादी ठाम आहे आणि मुंबईच्या स्तरावर कोणी काय बोलत असतील मला माहीत नाही. दिल्लीच्या स्तरावर ही चर्चा नेहमी होत असते. काँग्रेसच्या श्रेष्ठींनीच नेहमी महाराष्ट्रात कुठला धोरण स्वीकारायचं ते ठरवलेलं आहे आणि म्हणून आम्ही इथे जास्त भाष्य करणं योग्य नाही.
नरेंद्र मोदी यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरही पटेल ठाम असल्याचं दिसून आलं.
आपण या देशामध्ये आता कोर्ट आणि ज्युडिशरीवर आपण सगळे विश्वास प्रकट करत असतो आणि ज्युडिशरीनी कुठलाही निकाल दिला त्याच्यावर आपण जास्त अधिक भाष्य करत नसतो. खऱ्या अर्थानं परसेप्शन हे वेगळं आहे. परसेप्शन हे आहे की लोकांना हे भरोसा नाही की हे सहज झालेले जंगली आहे.
लोकसभेत त्रिशंकू सरकार येण्याची शक्यता असल्याचं सांगत सर्व पक्षांना सर्व पर्याय खुले असल्याचं सूचक वक्तव्यही पटेल यांनी केलं.
इलेक्शन नंतरच काही घटकांनी किंवा पक्षांनी एकत्र येऊन सरकार बनवण्याचं काम केलेलं आहे. ती काय तो काय चित्र यावेळी बदलेल असं दिसत नाही. एनसी एनसीपी आज युपीएचा एक घटक आहे की नाही, मग पुढचा प्रश्न आज कशासाठी विचारतात?
राष्ट्रवादी काँग्रेस युपीएचा घटक पक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस युपीए सोबतच राहणार असं सांगत पटेल यांनी वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र सर्व पक्षांना सर्व पर्याय खुले असल्याचं सूचक वक्तव्यही पटेल यांनी केलं. अमोल कलये, साम टीव्ही, रत्नागिरी.
राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत येणार.